नमस्कार प्रेक्षकांनो, अप्पी आमची कलेक्टर मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता आजन्म कारावासाची शिक्षा झाल्यानंतर जीजी हा शिक्षा भोगायला जात असताना अर्जुन आता जीजी समोर येतो आणि म्हणतो की तुम्हाला आजन्म कारावासाची शिक्षा झाली तरीसुद्धा आता तुम्ही सुधारणार आहे का? तेवढ्यात आता जीजी म्हणतो, हे बघा, तुम्ही आणि कलेक्टरबाईंनी माझं जे नुकसान केलं ना आणि ते मी कधीच विसरणार नाही. तुम्ही देवाकडे प्रार्थना करा की मला बाहेर यायची संधी मिळू द्यात. चुकून जरी मला याची संधी मिळाली ना तर तुमची बर्बादी ही नक्की असल्याचे जीजी बोलतो. तेवढ्यात आता हवालदाराला चिंचुके म्हणतो की ओ सगटगिळे, जा या गावठी गुंडाला घेऊन. आणि हवालदार घेऊन जातो. आणि तेवढ्यात आता राजाला बेड्या ठोकून राजा हा अर्जुन समोर येतो. तेव्हा आता अर्जुन म्हणतो, हे बघ दाद्या, तुला शिक्षा झाली ना ते बघून मला वाईट वाटलं, पण जी ही शिक्षा झाली ना त्याच्यापासून तू काहीतरी शिक. तेव्हा आता राजा म्हणतो की सर, 2 वर्ष मला सक्त मजुरीची शिक्षा झाली, ती मी कशी भोगणार आहे ते मलाच माहिती. आणि राजा म्हणतो, खरंच मला आता आज समजलं, मी चुकीच्या माणसाच्या नादी लागलो, पण आता मी माझी ही चूक मला समजली, अशी चूक आता मी कधीच करणार नाही आणि त्या चुकाची मला आता शिक्षा देखील मिळाली. राजा म्हणतो की अर्जुन सर, दीपाला सांगा की दाद्याला त्याची चूक कळली आता आणि दाद्या पुन्हा असं कधीच वागणार नाही. आणि लगेच आता दाद्या त्याच्याजवळचे पैसे हे अर्जुनला देतो आणि म्हणतो, हे दीपाला द्या खर्चा पाण्यासाठी. तेवढ्यात आता राजा निघून जाताच दोघेही आता राजाकडे बघतात. तर आता लगेच चिंचुके म्हणतो की साहेब, पैसा किती महत्त्वाचा आहे हे यावरून कळतं. तर आता अर्जुन म्हणतो की जेव्हा या राजाच्या हातात मी बेड्या बघितल्या ना तेव्हा सगळ्यात एक गोष्ट ही महाग असते आणि ती म्हणजे स्वातंत्र्य, हे आज कळालं. आणि आपल्याला जेव्हा फुकट मिळतं तेव्हा त्याची किंमत नसते आणि हे असं जर झालं ना तेव्हा त्याची किंमत कळते. आणि आता ताबडतोब इकडे अप्पी ही कलेक्टर ऑफिसमध्ये असते. तेवढ्यात आता एक नगरसेविका तिथे येत म्हणते की अपर्णाताई, आम्ही तुमच्या सत्काराचं निमंत्रण घेऊन आलोय. तेव्हा आता अप्पी लेटर वाचत म्हणते की काय, माझा सत्कार? आणि लगेच आता ती नगरसेविका म्हणते की तुमच्यासारखे खरंच अधिकारी आमच्या बाजूने धावत येतात आणि आमच्यासाठी तुम्ही खूप काही केलंय. आणि त्या मॅडम म्हणतात की आता विषारी पाणी ज्याने पाजलं ना त्याला कशी शिक्षा होईल ते बघा. अपर्णा म्हणते की ताई, पण एवढ्या लांब येण्याची काय गरज होती? तेव्हा ती मॅडम म्हणते की अहो, आम्ही खूप फिरलोय, इथोर आले म्हणून काय झालं? आणि त्या मॅडम आता अपर्णाच्या कामाचं कौतुक करतात. आणि लगेच त्या मॅडम म्हणतात की आमचं निमंत्रण स्वीकारा आणि सत्कारासाठी या बरं का. तर आता ते बघून अपर्णा म्हणते की तुमच्यासारख्या माणसांची सदैव मला प्रेरणा मिळत राहील आणि अजून मी माणुसकीच्या नात्याने खूप प्रामाणिकपणे काम करील. आणि इकडे आता दीपा ही चिल्ली पिल्लीसोबत तिच्या घरी असते आणि तेवढ्यात आता अर्जुन तिथे येतो.
अर्जुनची गाडी बघताच आता दीपा ही हात धुवून आता अर्जुन समोर येते आणि म्हणते की साहेब तुम्ही इकडे? तर अर्जुन म्हणतो हो, हे चिल्ली पिल्लीसाठी थोडंसं सामान आणलं होतं, शाळेचं साहित्य आहे. तर चिल्ली पिल्ली ते साहित्य बघून खुश होतात. आणि तेवढ्यात आता दीपा म्हणते की पण यांना आता शाळेत ॲडमिशन भेटत नाही ना. तर अर्जुन म्हणतो मी त्याचीसुद्धा व्यवस्था केली आणि मी त्या शाळेतल्या मॅडमला भेटलो, उद्यापासून यांना शाळेत त्यांचं ॲडमिशनही झालं आणि यांना व्हॅन न्यायला येईल. ते ऐकून आता तर दीपा खूपच खुश झालेली असते. अर्जुन आता दीपाला सुद्धा सल्ला देतो की तू सुद्धा आता चांगलं काम करायचं, दीपा आणि माणसामध्ये माणुसकी बघायची आणि प्रामाणिकपणाने काम करायचं. आणि तेवढ्यात आता दीपा म्हणते की साहेब तुम्ही माझ्यासाठी एवढं का करू राहिले? तर तेवढ्यात राजाने दिलेले पैसे अर्जुन आता दीपाकडे देत म्हणतो की हे पैसे राजाने दिले आणि त्याने सांगायला लावलं की हे बघ दीपा, मला खूप पश्चाताप होतोय. तर आता दीपाला वाईट वाटते. आणि तेवढ्यात आता दीपा म्हणते की साहेब मला हे पैसे नको आहे, लवकरच मी काहीतरी शिकेन आणि पैसे कमवून दाखीन. आणि आता दीपा आता अर्जुनकडे बघते तर अर्जुन दीपाला ते पैसे घ्यायला लावतो. अर्जुन म्हणतो राहू दे दीपा, तुला गरज भासेल. आणि तेवढ्यात आता दीपा म्हणते की अहो साहेब मी काय बोलत बसले, चला आतमध्ये चहा. तर लगेच आता अर्जुन म्हणतो नको दीपा, मी घाईत आहे आणि कधी आलीस त्या रस्त्याने तर घरी ये, की ते घरसुद्धा तुझंच आहे आणि ती माणसेसुद्धा तुझीच आहे. असे म्हणत आता अर्जुन हा दीपाचा निरोप घेतो. आणि त्यानंतर आता अर्जुन हा घरी येतो. इकडे आता अपर्णा अर्जुन सगळेजण बसलेले असतात. तर तेवढ्यात बाप्पू म्हणतात की हे बघा, जीजीला ना मोठ्यातली मोठ्या शिक्षा व्हायला पाहिजे आणि तो कधीच बाहेर आला नाही पाहिजे. अर्जुन म्हणतो की बापू तुम्ही त्याची काळजी करू नका, अहो बाहेर तर तो येणारच नाही, पण जेलमध्ये सुद्धा त्याच्यावरती माझे बारीक लक्ष असणार आहे. अमोल आता म्हणतो की बाबा तू आता काहीच करणार नाही ना? अर्जुन म्हणतो की तू आता काहीच नाही करणार, अरे तो आता आतमध्ये गेलाय. तर अमोल खुश होऊन आता हसू लागतो. आणि लगेच आता विनायकराव हे आता अर्जुनची थट्टा करू लागतात आणि म्हणतात की अर्जुन काही अभ्यासच करत नव्हता आणि लेखी परीक्षेत सतत नापास व्हायचा आणि नापास झाला की 2 दिवस पुस्तकात डोकं खुपसून बसायचा. तर सगळेजण आता हसू लागतात. आणि आता सगळेजण गप्पा मारत असताना बापू म्हणतात की आता सगळं काही विसरून जायचं आणि आता आपल्या आयुष्यात खरंच खूप चांगले दिवस आले. तर अमोल म्हणतो की गप्पाच्या नादात तर आपण पूजा करायचं विसरूनच गेलो ना. तर आता विनायक दीपक म्हणतो की अरे हा, पूजेचा विषय तर बाजूलाच राहिला. आणि आता इकडे दुसऱ्या दिवशी आता सगळेजण पूजेची तयारी करतात. तर मोना म्हणते झाली बरं का सगळी तयारी. रुपाली स्वप्नील सगळेजण तिथे आलेले असतात. तेवढ्यात आता अप्पी म्हणते की पण आजची पूजा रुपाली वहिनी आणि स्वप्नील सर करणार आहेत बरं का. आणि तेवढ्यात आता रुपाली म्हणते की अगं अपर्णा, आपण आता नव्याने सुरुवात करू राहिलोय आणि तू मोठ्या संकटातून वाचून सही सलामत घरी आली, तेव्हा आजची ही पूजा तू तुझ्याच हाताने कर. आणि आता अपर्णा म्हणते की अहो रुपाली ताई तुम्ही हे असं का बोलताय? अहो मी नसताना ना तुम्ही हे सगळं घर सांभाळलंय आणि मी नसताना घरातल्या प्रत्येक माणसांची तुम्ही काळजी घेतली, तेव्हा आता ही पूजा तुम्हीच करायला हवी. आणि तेवढ्यात उठून उभा राहत स्वप्नील म्हणतो की नाही अपर्णा, मला वाटतंय आजची पूजा तू आणि अर्जुननेच करावीस.
तेव्हा आता सगळेजण स्वप्नीलकडे बघू लागतात आणि अप्पी आता उठून स्वप्नील सरांकडे येत म्हणते की काय झालंय स्वप्नील सर? विनायकराव म्हणतात, रुपाली अगं झालंय काय, म्हणजे तुम्ही नाराज आहेत का? रुपाली म्हणते असं काहीच नाही, फक्त आजच्या पूजेसाठी अप्पी आणि अर्जुनने बसावं असं आम्हाला वाटतंय, तेव्हा तुम्ही वेळ घालू नका बरं, चला चला आवरा, आपल्याला पूजा करायची. आणि आता लगेचच अर्जुनसुद्धा आता फोर्स करतो, तर स्वप्नील म्हणतो असं काहीच नाही. अमोल म्हणतो की मोठे बाबा तुम्ही का पूजेला बसत नाही? तेव्हा आता लगेच अप्पी म्हणते की रुपाली ताई मी तुमची लहान वहिनीसारखी आहे ना. आणि त्यानंतर आता लगेचच स्वप्नील आता खरं कारण सांगू लागतो. स्वप्नील म्हणतो की आम्ही पूजेला बसणार होतो, पण आता रुपालीला वाटलं की जेव्हा आम्ही पूजा करू तर आम्हीच तुझ्या अपघाताला कारणीभूत झालो. ते ऐकून आता अप्पी ही डोक्याला हात लावते आणि तेवढ्यात आता बाप्पू म्हणतात की रुपाली अगं काय झालंय? तेवढ्यात आता रुपाली म्हणते की बाप्पू मला मूल नसताना मी पूजेला कसं बसावं? तर अप्पी म्हणते बाद झालं. आणि लगेच आता अप्पी म्हणते की स्वतःला मूल नसताना देखील यशोदे मातेने कृष्णाला सांभाळलंच ना. आणि लगेच आता स्वप्नील म्हणतो की अर्जुन, बाहेरच्या गोष्टी तुम्हा सगळ्यांना माहिती आहे, पण त्या दिवशीच्या अपघातानंतर रुपालीच्या मनात ही गोष्ट ठाम रुजली. आणि मोना म्हणते की रुपाली ताई असं काहीच नाही, जे व्हायचं होतं ते घडून गेलं, तेव्हा आता तुम्ही देवाचं ताट आपल्या हातात घेणारच नाहीयेत का? आणि तेवढ्यात आता अर्जुन म्हणतो की वहिनी मला आईचं प्रेम काय असतं ते माहीत नाहीये, पण मला आजपर्यंत ते आईचं प्रेम तुम्ही दिलंय, तेव्हा मला तुमच्या डोळ्यात पाणी अजिबात नाही बघायचं. आणि तेवढ्यात आता अर्जुन म्हणतो की हे बघा वहिनी, तुमची जागा माझ्या आयुष्यात आईपेक्षा कमी नाहीये. तेव्हा आता रुपालीच्या डोळ्यात पाणी येतं आणि रुपाली म्हणते की भाऊजी असं काहीच नाही. आणि रुपाली म्हणते की माझ्यासाठी तुम्ही अमोल आहातच, पण देवासाठी तुम्ही पूजा करावी असं जर देवाला वाटत असेल तर. अप्पी म्हणते की तुम्ही असं काय बोलताय रुपालीताई? आणि आता रुपाली काही ऐकायला तयारच नसते. तेव्हा आता ते बघून अप्पी म्हणते की मग आता माझंसुद्धा ठरलंय, मी सुद्धा आजपासून देवाची पूजा करणारच नाहीये. ते ऐकून आता स्वप्नील रुपालीला धक्का बसतो. तर आता अप्पी म्हणते की या विचारांसाठी आणि कुठल्याही भावनांसाठी जर आता दुसऱ्या बाईला जर बळी द्यावा लागत असेल ना, तर मी अजिबात ही पूजा करणार नाही. आणि ते ऐकून आता अर्जुन म्हणतो मी सुद्धा अप्पीच्या पाठीशी आहे. तर अपर्णा म्हणते की मी सुद्धा मग पूजेला बसणारच नाही. तर आता बापू देखील रुपालीला समजावू लागतात. बापू म्हणतात की जात पात पंथ हे सगळे देवासाठी काहीच नसतात, सगळेजण देवाला सारखेच असतात रुपाली. आणि लगेच आता बाप्पू म्हणतात की असं जर देवाच्या समोर असतं तर मग आणि सावता माळ्याला आणि कान्होपात्र्याला गाभाऱ्यात देवाने स्थानच दिलं नसतं. हे आता उदाहरणासकट बापूने आता पटवून दिलेलं असतं. बाप्पू म्हणतात की देवाने सुद्धा माणसा माणसात कधी फरक केला नाही, तेव्हा तुम्ही. आता रुपाली म्हणते ठीक आहे बाप्पू आणि अपर्णा, माझ्या आयुष्यात तू आली ना ते माझ्यासाठी खूप काही आहे.
आणि आता रुपाली अर्जुनकडे बघत म्हणते की भाऊजी, आज तुम्ही मला आईचा दर्जा दिला आणि खरंच मला खूप समाधान वाटलं आणि आता मी पूजेला तयार असल्याचे सांगून पटकन आता रुपाली ही अप्पीला मिठी मारते. आणि तेवढ्यात आता इकडे मोना आता दीपकला खुणावू लागते, तर अर्जुन बघतो आणि अर्जुन आता मोनाकडे बघत म्हणतो की ओय ओय, मोना आणि माने यांच्यामध्ये काय कुजबूज चालू आहे? आणि तेवढ्यात आता लगेच मोना खुणावते, तर अर्जुन म्हणतो काय काय? आणि तेवढ्यात आता ढँटडँग असे म्हणत दीपक त्याच्या खिशातून आता दोन तिकिटे काढतो आणि ती दीपकडे देत म्हणतो की दिदे आणि जिजू, तुम्ही आता बाहेरच्या देशात कुठेतरी फिरून या आणि दिदे तू खूप मोठ्या अपघातातून बाहेर आली ना, तुला वेळच नाही मिळाला. आणि ते बघताच आता अपर्णा म्हणते की दाखव दाखव कसली तिकिटे आहे. आणि अपर्णा ते तिकिटे बघते, तर आता लगेच अपर्णाला धक्का बसतो आणि लगेच आता आप्पी हसतच म्हणते हो हो, फिरायला तर जायलाच हवं. आणि लगेच आता आप्पी ही आता मोनाला पुढे बोलावते आणि म्हणते की ये ये मोना. आणि दीपकला सुद्धा आता समोर घेत म्हणते की मोना, तू आणि दीपकने फिरायला जायचं. अरे दीप्या, एवढी सुंदर बायको आहे, तुला फिरायला कधी जाणार आहेस? आणि घे तिकिटे, आता तुम्हीच फिरायला जायचंय. आणि आता आप्पीने आता मोना आणि दीपकला ती तिकीटे दिलेले असते आणि आप्पी कायम दुसऱ्यांचा आता विचार करत असते. रुपाली आणि मोनाला मोठेपणा देऊन आप्पीने खरंच खूप मोठं काम केलेलं असतं. आणि खऱ्या अर्थाने आता पूजेचा मान रुपालीला देऊन मोनासाठी आता आप्पीने तेच तिकीटं आता मोनाला देऊन मोनाला आता फिरायला पाठवलेलं असतं. तर कशी वाटली दुसऱ्याच्या मनाचा विचार करणारी अपर्णा, ते कमेंट्समध्ये नक्की कळवा. आणि अप्पी आमची कलेक्टर मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.